लोकसभा निवडणुकीसाठीच्या 4 टप्प्यांचं मतदान संपलेलं आहे आणि 5व्या टप्प्यासाठीचं मतदान 20 मे रोजी होतंय. महाराष्ट्रामधला हा अंतिम टप्पा असणार आहे आणि यामध्ये सगळ्यांचं लक्ष लागलंय ते मुंबईमध्ये काय होतंय, देशाची आर्थिक राजधानी मुंबईतल्या मतदारसंघात काय होतंय याकडे. भाजप आणि काँग्रेससाठी ही प्रतिष्ठेची लढाई असली तरी मुंबईतल्या 6 मतदारसंघांमध्ये शिवसेनेच्या दोन्ही गटांसाठी आपल्या अस्तित्वाची लढाई आहे असंच म्हणावं लागेल. काय नेमकं या मतदारसंघांमधली समीकरणं आहेत आणि उमेदवार कोण आहेत यावर आपण या व्हिडिओमधून एक नजर टाकणार आहोत. मुंबईतल्या 6 जागांसाठी शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट यांच्यामध्ये लढत होतीये, तर 2 जागांमध्ये भाजप आणि काँग्रेस अशा पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमध्ये सामना होणार आहे. एका जागेवर शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि भाजपमध्येही मुकाबला होतोय. मुंबईमध्ये मुंबई दक्षिण, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई उत्तर, उत्तर मध्य मुंबई, उत्तर पूर्व मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबई असे 6 मतदारसंघ येतात. यामध्ये मुंबई दक्षिण मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार अरविंद सावंत विरुद्ध शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांच्यामध्ये लढत होतीये. अरविंद सावंत हे ठाकरे गटाचे आहेत आणि विद्यमान खासदार आहेत. 2014 आणि 2019 मध्ये ते इथले खासदार होते, तर यामिनी जाधव पहिल्यांदाच लोकसभेच्या निवडणूक लढवत आहेत. त्यांचे पती यशवंत जाधव हे मुंबई महापालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष होते आणि उद्धव ठाकरेंचे एकेकाळचे अत्यंत विश्वासू ते मानले जात होते. यामिनी जाधव 2012 साली मुंबई महापालिकेत पहिल्यांदा निवडून आल्या होत्या, तर अरविंद सावंत 2014 आणि 2019 अशा दोन्ही टर्म्स खासदार होते. दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघातून उद्धव ठाकरे गटाचे अनिल देसाई विरुद्ध शिंदे गटाचे राहुल शेवाळे या दोन खासदारांमध्येच लढत होती. अनिल देसाई आतापर्यंत राज्यसभेचे खासदार होते, तर राहुल शेवाळे याच मतदारसंघातून लोकसभेचे खासदार आहेत. अनिल देसाईंना राजकीय रणनीतिकार म्हणून ओळखलं जातं, तर राहुल शेवाळे हे प्रत्यक्ष ग्राउंडवर काम करणारे नेते आहेत असं म्हटलं जातं. दोन कट्टर शिवसैनिकांमध्ये होणारी ही लढत अत्यंत प्रतिष्ठेची अशी मानली जाते. आणखी एक लढत लक्षवेधी आहे आणि ती आहे उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघामधली. या मतदारसंघात ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर विरुद्ध शिंदे गटाचे रवींद्र वायकर यांच्यात लढत होती. रवींद्र वायकर यांनी गेल्या काही दिवसांपूर्वीच शिंदे गटात प्रवेश केला आणि त्यांना इथून उमेदवारीही देण्यात आली. तर दुसरीकडे अमोल कीर्तीकर यांचे वडील गजानन कीर्तीकर हे या मतदारसंघातून गेली 2 टर्म्स खासदार होते. गजानन कीर्तीकर हे शिंदे गटात सहभागी झालेत, पण अमोल कीर्तीकर मात्र अजूनही उद्धव ठाकरे यांच्याबरोबरच आहेत.
वडील 2 टर्म्स इथून खासदार असल्यामुळे अमोल कीर्तीकर यांच्यासाठी हा मतदारसंघ नवीन नाहीये. मात्र त्यांच्या प्रचारामध्ये मुंबई बॉम्बस्फोट हल्ल्यातील इक्बाल मुसा उर्फ बाबा चौहान सहभागी झाल्याचा आरोप करण्यात आला होता आणि त्यामुळे खळबळ उडाली होती. मुंबईतली आणखी एक लक्षवेधी लढत होती ती म्हणजे उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून. या मतदारसंघात काँग्रेसच्या आमदार वर्षा गायकवाड लोकसभेची निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या विरोधात भाजपनं धक्कातंत्राचा वापर करत यावेळेला उमेदवारी दिलेली आहे प्रसिद्ध सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना. गेली 2 टर्म्स या मतदारसंघातून पूनम महाजन या खासदार होता, पण त्यांचा पत्ता कट करत यावेळेला निकम यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे. उत्तर मुंबई मतदारसंघातूनही भाजपनं सध्याचे खासदार गोपाळ शेट्टी यांच्याऐवजी केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना उमेदवारी दिली आहे. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे भूषण पाटील आहेत. खरं तर 2019 मध्ये गोपाळ शेट्टी यांनी अभिनेत्री उर्मिला मातोंडकर ज्या काँग्रेसच्या उमेदवार होत्या त्यांचा जवळपास 4.5 लाखांनी पराभव केला होता, पण तरी देखील यावेळेला पियुष गोयल यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर ईशान्य मुंबईमधून भाजपनं मनोज कोटक यांच्याऐवजी मिहीर कोटेचा यांना उमेदवारी दिली आहे. कोटेचा हे मुलुंड विधानसभेचे आमदार आहेत. कोटेचा यांच्या विरोधात ठाकरे गटानं संजय दीना पाटील यांना रिंगणात उतरवलं आहे. खरं तर शिवसेना भाजप युती विरुद्ध काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी अशा लढती गेल्या अनेक वर्ष मुंबईत होत आहेत, पण राजकीय समीकरणं पूर्णपणे आता बदलली आहेत. यापूर्वी मोदी लाटेमध्ये मुंबईच्या 6ही मतदारसंघामध्ये भाजप सेनेच्या युतीचे उमेदवार निवडून आले होते. आता गेल्या 25 वर्षात पहिल्यांदाच काँग्रेसच्या बॅनरवर बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लागलाय. ठाकरे पहिल्यांदाच त्यांच्या गटाच्या उमेदवारांबरोबरच काँग्रेस आणि काँग्रेसच्या उमेदवारांचा देखील प्रचार करतायत. यावेळेला भाजप शिंदे गटाला मुंबईकरांची साथ मिळतीये का ठाकरे गट काँग्रेस राष्ट्रवादीच्या समीकरणाला मुंबईकर हात देत आहेत हे 4 जूनला स्पष्ट होईल.